झाली का आग लावून तुझं काम? हा, तुझं आणि माझं भांडण होतं ना, आता दिराला माझ्याबद्दल सांगते का? कान भरते काय दिराचं? होय काय? भरलं का पोट तुझं? सांगू शिना आग लावून शिना, अजून किती लावायची तेवढी आग लाव. बाळातपणाला गेली तेव्हा भाकरी घातल्या, काय काय कान भरायचं तेवढं भर. अगं तो एवढं सांगितलं, एक किंचित तर तुझं ऐकलं का? किंचित तरी लागली सांगायला मला. आ, किंचित तरी ऐकलं का तुझं? होय, अगं त्यांना माहित आहे मी किती जीव लावलाय, लेकरासारखं सांभाळलंय, माहित आहे का? तू काल आली आमची नाती तोडायला लागली काय? माझ्याविषयी सांगून शिना किती लावणार आहे अगं तू? लावून लावून भांडणामुळे नवरा आजारी पडला म्हणती, वाटाय पाहिजे की काहीतरी जीवाला. अगं काय बोलते तुझे तुझ्या भान ठेव जागेला होईस काय? आता काय काय सांगितलं भाऊजीला? वहिनी चुकीचं कवा बोलत नाही त्यांना सुद्धा माहित आहे. काय तू किती जरी सांगितलं, किती जर बोलली तर काय फरक पडणार नाही. तो एवढं सगळं त्यांना सांगितलं, दवाखान्यात नेऊन अजून सांगितलं, घरी सुद्धा तो सांगितलं नाही, काय फरक पडला का बोलल्यात? ह्याच्यावर विचार कर, त्यांची नाती तोडायला लागली काय? आ, बाळातपणाला गेलेलो जेवाय घातलेलं सुद्धा काढलं, तुम्हाला माहित आहे का? कशाला नाही तोंड उचलून बोलती या? जाऊ दे म्हणलं होतं जिथल्या तिथं, आता माझी मी गप बसते. काल काय असं बोलली नाही, तू अजून फिरवून चालू केलं म्हणजे तुझ्या अंगात किती गुरमी आहे ग? बारकी असून मोठा घास घ्यायला जाती या. भाऊजी काय म्हणला पैसे द्यायचं असं तो मला, भाऊजीला तर सांगितलं सुद्धा नाही पैशाचं. सांगितलं का पैशाचं? तो काय असं बोलली नाही तू, बुजून तो केलं, भांडणाला सुरुवात तो केली, बोलली तोंड उचलून शिना आधी तू, वाटण्याचा विषय काढला तू, नात्यात फट पाडली तू, कारणीभूत सगळ्याला तू आहे आणि तू दुसऱ्याकडे बोट करू नको आणि माझ्याकडे तर अजिबात बोट करू नको. काय माझ्याकडे तर अजिबात तू बोट करू नको. खाल्लेलं कधी तुझं बॅग खाल्लेलं काढलं ग? आ, बॅग तुझा कवा खोललेलं काढलं सांग की मला. अगं जरा तरी विचार करून बोल घे का, उगा लागली काय पण खोटं सांगायला भाऊजीला. आ, बर किती सांगून सांगून तू किती कान भरणार आहे त्यांचं? किती कान आमच्या कारण आहे या दोघीच्या भांडणानं असं झालं नवऱ्याला. खोटं बोलू नको, काय खोटं लय बोलू नको, सावध हो आता तरी जरा नीट. कुणाला बोलते काय बघितलं की मी सगळा तुझा व्हिडिओ बघितलाय. काय तू जेवढं बोलली तेवढं मला माहित आहे. तुला काय वाटतंय, तू काय करते काय नाही मला कळत नाही काय? आ, तुला आशा सुटली का? दुसरं काय नाही, तुला आशा सुटली या. भाऊजीचं काय नाही, पण तुझ्या अंगात थेटा आहे. काय की बिचारा कुणाच्या आद्यात नाही मेहनत नाही, पण तू तू आग लावायला लागली आता.
तू सगळं पेटवायला लागली रान. तुला करायचंय ना तू ती कर, जे मला करायचंय ते मी करणार. आता तू बायपर्यंत गेली, कवीपर्यंत गेली, तरी पण मी तुझं ऐकून घेत होते. कुलूप लावलं तुझ्या चुकीमुळे मी घराला कुलूप लावलं. कुलूप लावायची काय गरज नव्हती. तुझी जी तू बोलली नाही त्याच्यामुळे मला कुलूप लावावं लागलं. घरात घुसले, दुसऱ्याच्या घरात घुसले ना, जेवढं तुझं आहे तेवढं माझं आहे. विचार करून बोल जरा. आशा सुटली तुला आणि दुसऱ्याचं कशाला का बोलते, नाव काढते मध्ये? स्वतःचा नवरा तरी साथ दिली का स्वतःच्या नवऱ्याला तरी? एक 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 पॉईंट धरून तर तुझ्यासारखं बोलले ना भाऊजी, त्यांना सुद्धा माहित आहे चुकीचं काय बरोबर काय. काल येऊन सांगायला लागली मला, मी आणून मी आणली तुला, विसरू नको. म्या काय मी आणली तुला, तो नाही आणली मला. बाप काय सुद्धा नात्यात ठेवलं नाही तुझा माझं म्हणायला काय सुद्धा ठेवलं नाही. माझी हाय अलीकडे ही म्हणायला सुद्धा तो ठेवलं नाही माझा आहे म्हणून. पाक आग लावून ठेवली, तो काय सुद्धा ठेवलं नाही. बाकी शिल्लक बाकीच काय ठेवली नाही बोलायला. अगं एवढं तुला बोलली तरी तुझ्या डोक्यात प्रकाश पडला नाही. काय तो आडवा आडवं बोलत गेली, जे चुकीचं आहे ते तू करत गेली. पण हे चांगलं नाही एवढं लक्षात ठेव. यात माझं तर काय वाईट नाही, पण तुझं होणार आहे एवढं लक्षात ठेव. तू माझ्यापासनं माझ्या नवऱ्यापासनं लांब होणार आहे. काय भाऊ भाऊ तुटणार नाही तर, पण तू एकीकडे एकटी होशील एवढं लक्षात ठेव. तिघ आम्ही एक होईल, पण तू एकीकडे पडशील एवढं लक्षात ठेव. आणि तुला जेवढं काम भरायचं होतं ना भाऊजीच तेवढं भर बादरने. काय खोटं सांगायचंय तेवढं सांग. तू आजपर्यंत हेच केलंय, सगळं खोटंच सांगितलंय त्यांना. सांग अजून पण खोटं. किती तुझ्या चुका का कानावर टाकायच्या, किती किती टाकायच्या असते त्या. गप्प तिथं जास्त लागली करायला. आता हिथं काय नाही, दवाखान्यात नेऊन ना लागली सांगायला सगळं. म्हणजे किती आग तुझ्या अंगात गुरमी आहे. तू ये घरी बाहेर, तुला बघती चांगली, ये निसती घरी. तुझं काय नेमकं चाललंय, तुला काय नेमकं पाहिजे ना ते तर मला कळू दे. काय आणि निमेला निम होणार एवढं लक्षात ठेव. तू किती पण नखरं कर, तुला काय करायचं ते कर. तू जेवढा उभा धिंगाणा करशील त्याच्यापेक्षा दहा पटीनं मी धिंगाणा करणार, पण माझ्या इच्छेचं मी घेणारच आहे, सोडणार नाही. का सोडू माझा हा काय ते? तिच्यामुळं माझा नवरा आजारी पडला टेन्शन न माझ्यामुळं. तुझं काय बोल आहे का नाही तर त्यात का मी एकटीच बोलली या याड लागलं काय मला बोलायला? तू जेव्हा बोलली तेव्हाच तुला बोलली ना. खरं बोलले कसं किरायला लागतं लगे, मिरच्या लागते त्या.
जीव नकात आणला माझा दिसता नकात. बरं मी हा विषय सोडून दिलता बघा, विषय मी सोडून दिलता, तो आला बोला. ह्यांनी सांगितलं मी गप बसली होती, काय सुद्धा बोलली नाही. बर तुमचं खरं म्हणून त्यांनी पण भावाची साईट वाटली, असू द्या म्हणलं. आपण मोठा आहे ना, आपण ऐकायचं तर बरं ऐकू. तो काय केलं, उगं बसली का? तो उलट जास्त पेट केला. भाऊजीच्या मनात नको ते विषय घातलं. काय नको ते नाही जरी बोललेलं असलं ती स्वतः त्यांना सांगितलंय. इतक्यापर्यंत तुझी मजाल गेली या. अगं लय करू नको, काय लय करू नको. तू कशी राहते त्या घरात मला बघायचं आहे बादरने. काय तू ही घरी निसती. पोरगी कुठे ठेवायची होती आजपर्यंत? कुठे ठेवून जात होती पोरगी? माझ्यापाशीच जात होती ना ठेवून, का जात होती घेऊन शेना? पोरगी घेऊन आली म्हणून सांगती या. म्हणजे तुला चांगलं हे केलं, तुझ्या मनाजोगं राहिलंय की चांगलं आहे, तुझ्या मनाविरुद्ध राहिलंय की मग हे असं आहे काय? काय गरज चालली तुझ्या मनाजोगं राहायची माझी सांगे? आ माझी काय गरज चालली? तू आज माझ्या मनाचं काय राखलं नाही तर तुझ्या मनाजोगं राहायची काय गरज आहे? पुरीला घेऊन आली म्हणून सांगती अजून तोंड उचलून शिना. बास्कर घे आता, बास्कर. किती बोलशील? लय बोलायला लागली ग, लय हुशार झाली तू, हुशार झाली आता. तुला तर काय म्हणायचं नाही आता, काय व्हायच ते होते. आता मी तर गबसणार नाही. मला कोण सांगते ना गबस गबस म्हणाल ना त्याच्याकडे पण मी बघते आता. मग भलं माझा नवरा का असं ना तिथं काय काय होतंय नेमकं तीच बघायचं आहे मला. ही कुठपर्यंत जात आहे, काय कुणाची चूक निघते कुणाची नाही हीच बघायचं आहे मला आता. बाद झालं सगळ्याचं ऐकलं, ऐकून ऐकूनच माझ्या गळ्याला ही फास लागतोय परत. नरड्याला आलं पाक माझ्या आता. ऐकलं की आजपर्यंत ऐकलं, सगळ्यांचं ऐकलं, सगळ्यांच्या मनाजोगं राहिली, सगळ्यांची मनं जपली. ज्यांची मनं दुखते ती म्हणून बोलाय नको म्हणून बोलत नव्हती, पण तिथं जास्तच हे चालू केलाय बंड. पण ही तुझं बंड माझ्यापाशी चालणार नाही एवढं लक्षात ठेव. जोता माझ्यापाशी चालणार नाही काय लक्षात ठेव. तुला काय खेळ करायचा तेवढा कर, पण तुला मग गाठ माझ्याशी जाय एवढं लक्षात ठेव. काय आजपर्यंत जे कोण तुला वाकडं चाललं नसेल त्याच्या दहा पटीनं वाकडं चालणार आता मी. तू माझा नादच करू नको आता. बाद झाली तुझी नाटकं आता. तू मला कुठलं काय सुचूच देना अगन, काय सुचू देणार माझं काम सुचू देना काय नाही. तुझं रोज रोजच झालंय, तुझं रोजचं रोजचं ऐकायचं आहे तुझं.